एक खळबळजनक बातमी आपल्या समोर येते आहे. प्राणी संग्रहालयातील अठ्ठावीस काळविटांचा अचानक मृत्यू, वनमंत्र्यांकडून चौकशीचे आदेश. एकीकडे वन्यजीव सुरक्षा हा सरकारच्या आणि वनविभागाच्या अजेंड्यावरील विषय आहे, मात्र गेल्या काही महिन्यात वन्यप्राणी मानवी वस्तीत येत असल्याने मनुष्य आणि वन्य प्राण्यांच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण झाला आहे. त्यातच पुणे जिल्ह्यात बिबट्यांचा मुक्त वावर दहशत निर्माण करत असल्याने दिसताच का त्याच क्षणी गोळ्या मारण्याचे आदेश बिबट्यासाठी देण्यात आले आहेत आणि यामुळे वन्यजीवांची सुरक्षितता सरकार नेमकी कशी करणार हा प्रश्न उपस्थित होतो आहे. आणि यातच आता बेळगावजवळील राणी कित्तूर चन्नम्मा प्राणी संग्रहालयातील तब्बल अठ्ठावीस काळविटांचा संशयास्पद मृत्यू झाल्याने खळबळजनक बातमी आलेली आहे कानावर आणि त्यामुळे खळबळ उडालेली आहे. या प्रकरणाची चौकशी करण्याचे आदेश कर्नाटकच्या वनमंत्र्यांनी दिलेले आहेत. बेळगाव शहरापासून अवघ्या काही अंतरावर पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गाला लागून भूतरामनहट्टी गावात हे प्राणी संग्रहालय आहे. या प्राणी संग्रहालयातील अठ्ठावीस काळविटांचा अचानक मृत्यू झाल्याने खळबळ उडाली आहे. या प्रकरणाची सखोल चौकशी करण्याचे आदेश कर्नाटकचे वनमंत्री ईश्वर खांडरे यांनी दिले आहेत. शनिवारी प्राणी संग्रहालयातील वीस काळविटांचा अचानक मृत्यू झाल्याने वनखात्यात देखील खळबळ माजली आहे. नोव्हेंबर तेरा रोजी आठ काळविटांचा मृत्यू झाला होता. केवळ तीन दिवसांच्या कालावधीत अठ्ठावीस काळविटांचा मृत्यू झाला आहे. या मृत काळविटांच्या मृत्यूचे कारण शोधणे हे वन विभागाकडे आव्हान बनलेलं आहे. बॅक्टेरिया इन्फेक्शनमुळे मृत्यू झाल्याची शंका वनखात्याकडून व्यक्त केली जाते आहे. Assistant conservator of forest Nagaraj यांनी प्राणी संग्रहालयाला भेट देऊन याबाबत माहिती घेतली. दोन दिवसापूर्वी मृत झालेल्या काळविटांचे मृतदेह तपासणीसाठी प्रयोगशाळेला पाठवण्यात आले आहेत. आता शनिवारी मृत झालेल्या काळविटांच्या मृतदेहांची तपासणी करण्यात येणार आहे. म्हैसूर आणि बन्नेरघट्टा येथून पशुवैद्यकीय तज्ज्ञ काळविटांच्या मृत्यूची चौकशी करण्यासाठी येत आहेत. मात्र अवघ्या तीन दिवसात अठ्ठावीस काळविटांचा मृत्यू झाल्याने वन वन्यजीव सुरक्षा हा सरकारसमोरील यक्ष प्रश्न बनलेला आहे. Bureau report, S B N Marathi, Belgaum.